पप्पा.
हा बेटा.
हे अत्तदीप भव म्हणजे काय, जे सगळीकडे लिहिलेलं असतं?
अत्तदीप भव हा बुद्धाने दिलेला संदेश आहे बेटा, पण लोकांना हे माहितीच नाही आहे की अत्तदीप भव काय म्हणून. अत्तदीप भव म्हणजे स्वतः स्वतःचा मार्गदर्शक हो, स्वतः स्वतःचा दीपस्तंभ हो, पण इतका मर्यादित त्याचा अर्थ नाही आहे. बुद्धा अँड his धम्मामध्ये हा शब्द आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं पुस्तक आहे ना, बुद्धा अँड his Dhamma, त्याच्यामध्ये आहे. अत्तदीप भव हे केव्हा म्हटलं बुद्धांनी? तर अतिशय म्हणजे महानिर्वाण होत असताना बुद्धाचं, त्यावेळेसचा हा शब्द आहे की जेव्हा बुद्धाचं महानिर्वाण होणार असतं, सगळे भिक्खू जमलेले असतात आणि बुद्धाच्या नंतर धम्माचा शास्ता कोण, प्रमुख कोण, असा प्रश्न जेव्हा भिक्खू संघ उपस्थित करतो, चर्चा करतात सगळा भिक्खू संघ, तेव्हा मग हे बुद्धालाच विचारावं जाऊन की बुद्ध, तुमच्यानंतर धम्माचा शास्ता कोण आहे? मग कोण विचारणार बुद्धाला? तर बुद्धाचा प्रिय शिष्य जो आनंद असतो त्याला सगळे विनंती करतात की तुम्ही जाऊन बुद्धांना विचारा की तुमच्यानंतर बुद्धाचा शास्ता कोण आहे, प्रमुख कोण आहे. मग जेव्हा आनंद त्यांच्याकडे जातो आणि आनंदाला बघितल्यानंतर बुद्ध आनंदाकडे पाहतात आणि म्हणतात की मला माहिती आहे आनंदा तू काय विचारणार आहेस, हेच ना की माझ्यानंतर बुद्ध धम्माचा शास्ता कोण आहे, प्रमुख कोण आहे. आनंदा, मी इतके वर्ष तुमच्यामध्ये घालवलेत, सगळं तत्वज्ञान तुम्हाला सांगता सांगता, सगळे विचार सांगता सांगता, तरी पण तुम्हाला हा प्रश्न पडावा. आनंदा, धम्म हाच तुमचा शास्ता आहे, धम्माचा विचार हाच तुमचा प्रमुख आहे, हाच तुमचा आधार आहे. आनंदा अत्तदीप भव असा शब्द आहे तो. आनंदाला ते सांगितलेले अत्तदीप भव, सगळ्या भिक्खू संघाला किंवा प्रत्येक धम्म बौद्ध बांधवांना ते सांगितलेलं नाही, कारण अत्तदीप भव याचं अनुकरण करण्यासाठी तुमची योग्यता तितकी असायला पाहिजे, जी आनंदामध्ये आलेली आपल्याला दिसते. म्हणून ते म्हणतात की अत्तदीप भव. जसं तुम्हाला एक उदाहरण सांगतो की लहान मूल आहे समजा, त्याला आपण 500ची नोट दिली आणि म्हटलं की अत्तदीप भव, तर काय होईल? त्याला त्या 500चं व्हॅल्यू माहीत नाही, त्या 500 रुपयाच्या नोटेचं. मग तो कशी खर्च करेल, किंवा लहान मुलं असेल तर खाऊन टाकेल, चुरगळून टाकेल, फाडून टाकेल. पण हीच 500ची नोट जर तरुण मुलाला दिली आणि त्याला सांगितलं की अत्तदीप भव, तर तो ती 500ची नोट जी आहे त्याचा विनियोग करेल. हेच अपेक्षित आहे की बुद्ध धम्माचा विचार आपण आत्मसात करताना, स्वतःच स्वतःचा मार्गदर्शक होताना तितकी पात्रता आपल्या अंगी यायला हवी. म्हणून बुद्धाने सांगितलेलं आहे अत्तदीप भव. लक्षात आलं बेटा?